नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सत्य अनुभव सांगणार आहे जो माझ्या बाबतीमध्ये घडलेला आहे. आमचं घर हे महामार्गाच्या लगतच आहे. म्हणजे आमचं घर आणि आमचा जो आमच्यासमोरून गेलेला जो महामार्ग आहे त्याच्यामध्ये फार तर शंभर फुटाचं अंतर आहे. तर त ही गोष्ट वीस बावीस वर्षापूर्वीची आणि डिसेंबर महिना चालू होता आणि डिसेंबर महिना चालू असल्यामुळे तो काही पावसाचा सीझन नसतो डिसेंबर, तरी देखील आज रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालेला होता सकाळपासून आणि सगळे लोकं आपापल्या घरात होती, कारण पाऊस पडत होता, त्यामुळे कोणतंही काम करता येत नव्हतं. दुपार झाली, दीड वाजता माझ्या मिसेसने मला जेवण वाढलं. माझा चुलत भाऊ, मी, माझा मुलगा आणि माझी मिसेस दुपारी आम्ही दीडच्या दरम्यान बाहेर वरांड्यामध्ये जेवायला बसलो आणि अर्धं आमचं जेवण झालं आणि खाली हायवेवरती अचानक धाडक असा मोठ्याने आवाज झाला आणि आम्हाला समजलं की रस्त्यावरती गाड्यांची टक्कर झाली किंवा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा आवाज आला. तशा गाड्या स्लो होऊन थांबायला लागल्या. तशा आम्ही धावत धावत मी आणि माझा चुलत भाऊ रस्त्यावरती आलो. रस्त्यावरती आलो तर बघितलं तर ॲक्सिडेंट झालं होतं आणि गाड्या आता थांबायला लागल्या होत्या. तर ॲक्सिडेंट झालं होतं एक एस टी आणि एक टेम्पो, जो आयशर टेम्पो असतो त्याच्यामध्ये ती टक्कर झाली होती आणि दोन्ही गाड्या अशा फिरून रस्त्यावरती आडव्या उभ्या होत्या. म्हणजे पलटी झाल्या नव्हत्या, परंतु आडव्या उभ्या होत्या आणि एकामेकाला अडकून उभ्या होत्या, कारण समोरचा भाग दोघांचा एकमेकांवरती आड आदळला होता. तर आता गाड्या थांबायला लागल्या. जसा आवाज झाला तसे वाडीतले युवक, मी, माझा भाऊ आम्ही धावत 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 त्या टक्कर झालेल्या गाड्यांपर्यंत पोचलो. बघितलं तर एस टीचं नुकसान झालं होतं, पण एस टीच्या ड्रायव्हरला फारसं लागलं नव्हतं, एस टीमधल्या प्रवाशांनाही फारसं लागलं नव्हतं. परंतु टेम्पोमध्ये जो ड्रायव्हर होता, चालक होता, त्याच्यामध्ये जी टक्कर झाली त्याच्यामध्ये त्या चालकाचे पाय हे पूर्णपणे अडकले होते त्या पत्र्यामध्ये. जो पत्रा चेपलेला आतमध्ये जाऊन टक्कर झाल्यामुळे त्याच्यामध्ये त्याचे पाय फ्रॅक्चर होऊन अडकलेले आणि तो जोरजोरात ओरडत होता बाहेर काढण्यासाठी की मला वेदना होत आहेत, मला बाहेर काढा, मला बाहेर काढा, कोणीतरी धावा धावा असं तो ओरडत होता. हे सगळं आम्ही बघून एकदम म्हणजे डोकं सुन्न झालं.
की समोर त्याचं ते विव्हळणं, तो रडत होता जोरजोराने, हात असे आपटत होता गाडीवर, ते सांगत होता मला बाहेर काढा, मला बाहेर काढा, मला वेदना होत आहेत, माझे पाय बाहेर काढा. ते सगळं असं म्हणजे छातीत धडकी भरवणारं होतं. आता बरेच आमच्या वाडीतले युवक त्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते. पहार, टॉमी, साखळदंड बांधून वगैरे तो पत्रा बाहेर ओढण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु तो पत्रा काही असा बाहेर निघत नव्हता आणि त्याचे पाय त्याच्यातून सुटत नव्हते. तो सीटवर तसाच बसलेला, परंतु पाय त्याचे अडकलेले. तर तो जोरजोरात विव्हळत होता. सगळे प्रयत्न करतात त्याला बाहेर काढण्यासाठी, पण ते काही शक्य होत नव्हतं. आता एकशे आठ ॲम्ब्युलन्स येऊन लागलेली, त्याला कधी बाहेर काढतो आणि डॉक्टरकडे घेऊन जातो अशी परिस्थिती होती, परंतु त्याचे पाय काय त्याच्यातून बाहेर सुटत नव्हते. आता एक दीड तासाच्या प्रयत्नाने कसे बसे आमच्या वाडीतील युवक आम्ही सगळे मिळून त्याचे बाय पाय बाहेर काढले आणि त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घालत होतो. ॲम्ब्युलन्समध्ये घालता घालता त्याचा आवाज थोडाफार शांत झालेला आणि तो शांत झाल्यासारखा वाटत होता. आता आमच्या मनामध्ये अशी एक विचार यायला लागले की याचा मृत्यू तर झाला नाही ना. तर काही जण म्हणाले की तो बेशुद्ध झाला आहे किंवा तो कोमामध्ये गेला आहे म्हणून त्याला भरपूर वेदना झाल्यामुळे. तसंच त्याला एकशे आठमध्ये टाकलं आणि कुडाळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. आणि नंतर मग पोलिसांनी त्या गाड्या बाजूला केल्या क्रेन आणून आणि मग ट्रॅफिक पूर्ववत केलं. परंतु कुडाळ पोलीस या रुग्णालयामध्ये नेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी तपासणी केली आणि तो मृत झाल्याचं घोषित केलं. आता ही सगळी आम्हाला बातमी समजली, सगळे हळहळले, कारण एक दीड तास त्याला सोडण्या स आतमधून बाहेर काढण्यासाठी म्हणून सगळे युवक, सगळे गावातली मंडळी बऱ्याच प्रमाणावरती प्रयत्न करत होती, तरी देखील त्याला बाहेर काढू शकले नाही वेळेवरती, म्हणून त्याचा मृत्यू झाला असं सगळ्या लोकांचं एक म्हणणं होतं. आणि त्यानंतर मग त्याच्यावरती अंत्यसंस्कार क करण्यात आले. त्याचे मालक, त्याचे पाहुणे मंडळी, त्याचे मित्रपरिवार आले आणि त्याला घेऊन गेले. आणि तो टेम्पो मात्र आमच्या घरासमोर जे एक आकाशियाचं मोठं झाड होतं त्या झाडाखाली तो टेम्पो पोलिसांनी लावून ठेवला. त्यानंतर पंधरा दिवस ना त्याचा मालक त्या टेम्पोचा तिकडे आलाच नाही. तो टेम्पो बरेच दिवस तिकडे उभ्या हो उभा होता, साईडला करून ठेवलेला. आता एके दिवशी काय होतं, आता ते वातावरण थोडंसं भयानक आणि भीतीदायक झालेलं की आमच्या समोरच ॲक्सिडेंट झाला आणि तिथे त्याचा मृत्यू झाला आणि ती गाडी अजूनही तिकडे उभी आहे. त्यामुळे रात्रीचं ते त्या टेम्पोकडे बघितलं की ते सगळे विचार यायचे, तो ओरडतोय, मला बाहेर काढा, मला बाहेर काढा, मला जगायचं आहे, माझे पाय सोडवा, धावा धावा, असं ते सगळं आठवायचं. एके दिवशी तीन चार दिवस झालेले असतात आणि एके दिवशी रात्री एक दीड वाजता आमचा कुत्रा जो आहे तो जोरजोरात भुंकत असतो. आता आमच्या घराच्या समोर स्ट्रीट लाईट आहे ग्रामपंचायतीच्या, त्या स्ट्रीट लाईटच्या उजेडामध्ये किंवा गाड्यांच्या येण्याजाण्याचा जो उजेड असतो गाड्यांचा, त्याच्या उजेडामध्ये तो टेम्पो आम्हाला स्पष्ट दिसायचा घराकडून अंगणात उभं राहिल्यानंतर. तर जोरजोरात कुत्रा भुंकायला लागला एक दीडच्या दरम्यान. तशी मला जाग आली आणि मी थोडासा बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत होतो. घरातली म्हणजे बायको, माझा भाऊ मला सांगायला की घ कशाला जातोस बाहेर, काय कारण आहे, भुंकतो तर त्याने काहीतरी बघितलं असेल म्हणून भुंकतो असेल कुत्रा. परंतु मला राहावे ना, तसंच मी टॉर्च घेतली आणि अंगणात येऊन उभा राहिलो. तसं माझ्या पाठून माझी बायको आणि माझा चुलत भाऊ माझ्याबरोबर येऊन उभे राहिले. तेवढ्यात आमचा कुत्रा धावत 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 त्या टेम्पोच्या समोर जाऊन जोर जोरात भुंकायला लागला. आम्हाला काय कळेना की हा कुत्रा आत्ता अंगणातून भुंकत होता आणि आता अचानक तो धावत धावत गेला आणि त्या ट्रकसमोर उभं राहून भुंक भुंकतोय कसा काय. आणि हे सगळं त्या स्ट्रीट लाईटच्या उजेडात किंवा गाड्यांच्या उजेडात आम्ही सगळं पाहतोय. जसा कुत्रा जोरजोरात भुंकायला लागला ना, तसे आजूबाजूचे शेजाऱ्यांचे दोन चार कुत्रे होते ते ते धावत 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 त्या टेम्पोच्या समोर येऊन जोरजोरात भुंकायला लागले. आता आम आम्हाला हे काय कळेना, असं काय हा कुत्रा गेला, त्यानंतर ते तीन चार कुत्रे आले आणि सगळे त्या टेम्पोत, जसं काय टेम्पोत कोणतरी आहे आणि त्याला बघून हे जोरजोरात भुंकत आहे, असा असं डोक्यामध्ये यायला लागलं की कोण त्या टेम्पोमध्ये तर नाही आहे ना की त्याला बघून हे सगळे भुंकत आहे. आता त्याचा दर्शनी भाग पूर्ण चेपलेला होता, काच वगैरे फुटून गेलेली. थोड्या वेळाने कुत्रे त्या टेम्पोच्या भोवती गोल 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 फिरायचे आणि समोर येऊन भुंकायचे, गोल फिरायचे, समोर येऊन भुंकायचे. आता हे सगळं भीतीदायक सगळं चित्र आम्ही सगळं बघत होतो. माझी बायको म्हणाली की चला तुम्ही घरात चला, घरात जाऊन झोपा, त्यांना काय भुंकायचं आहे, काय बघितलं असेल तर त्यांचं ते बघतील काय, तर आपण जाऊन घरात झोपूया. आता जवळजवळ दोन वाजले होते. हा प्रकार सतत चालू होता. आम्ही झोपलो तर आम्हाला झोप पण लागत नव्हती, कारण त्या कुत्र्यांचं भुंकणं जोर जोरात असं काहीतरी एक काहीतरी काहीतरी पाहावं आणि ते कुत्रे जोरजोरात भुंकावे तशी परिस्थिती होती. अडीच तीन वाजेपर्यंत ते कुत्रे त्या ट्रकच्या भोवती फिरायचे आणि भुंकायचे, समोर येऊन भुंकायचे, परत फिरायचे, परत समोर येऊन भुंकायचे, असं चाललं होतं. काही वेळाने नंतर आम्हाला झोप लागली. सकाळी मी उठलो आणि बघितलं तर तो टेम्पो त्याच ठिकाणी होता आणि आमचा कुत्रा अंगणात येऊन झोपलेला होता. आता पुढच्या दोन चार दिवसामध्ये तो मालक आला आणि त्याने ती टोचन करून तो टेम्पो गॅरेजमध्ये घेऊन गेला. आणि आता मला आधी बरं वाटलं की तो टेम्पो एकदा नेला म्हणजे ते विचार आपल्या मनामध्ये येणार नाही की ते तो टेम्पो बघल्यानंतर ते पुन्हा मागचं आठवायचं, त्या चालकाचं ओरडणं, मला वाचवा, मला वाचवा, धावा धावा, मला सोडवा. तर आता टेम्पो गेल्यामुळे ते आता विषय डोक्यात येणार नव्हता, म्हणून आम्ही सगळे खुश होतो की बाबा एकदाचा नेला टेम्पो त्याने, बरं केलं म्हणून. आणि टेम्पो गॅरेजमध्ये ते घेऊन जातात. पंधरा दिवसाचा कालावधी याच्यामध्ये जातो आणि पुन्हा एके रात्री अशी घटना घडते. एक दीड दोनच्या दरम्याने एक टेम्पो त्याच ठिकाणी येऊन बंद पडतो.
आणि त्याच्यामध्ये क्लीनर अँड ड्रायव्हर दोघेजणं असतात आणि त्या ठिकाणी येऊन तो टेम्पो बंद करतो, आत बंद पडतो. तर तो जो ड्रायव्हर आहे तो पुन्हा पुन्हा स्टार्टर मारतो आहे, स्टार्टर मारतो, पण तो गाडी काय स्टार्ट होत नव्हती. आता ह्या त्या स्टार्टरच्या आवाजाने मला जाग आली, कारण शंभर फुटाचंच अंतर होतं. तो पुन्हा स्टार्टर मारायचा, त्या आवाजाने मला जाग आली. जाग आली आणि म्हणून मी मग बाहेर येऊन बघतो, म्हटलं आता आज नक्की काय प्रकार घडतो आहे, खरोखरच तिथे टेम्पो एक बिघडला आहे की मला भास होतो, हे पाहण्यासाठी म्हणून मी पुन्हा एकदा अंगणात उभा येऊन राहिलो. तर तिथे खरोखरच एक टेम्पो होता आणि त्या टेम्पोत क्लीनर अँड ड्रायव्हर होते आणि ते स्टार्टर मारून गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत होते टेम्पो, परंतु त्यांना काय तो चालू होत नव्हता. म्हणजे काहीतरी स्टार्टर वगैरे खराब झाला असेल. जागा तीच होती ज्या ठिकाणी त्याने टेम्पो उभे केलेला, ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला तिकडे तो येऊन टेम्पो बंद पडलेला. आता आमच्या अंगणातली लाईट लागल्यावरती ते जो ड्रायव्हर आणि क्लीनर आहे तो आमच्या घराकडे निघून आले आणि ते मला विचारायला लागले, भाऊ इकडे जवळपास कुठे गॅरेज वगैरे आहे का? तर म्हटलं आता दोन सव्वा दोन वाजले, आता तुम्हाला गॅरेज आहेत भरपूर दोन्ही बाजूला, परंतु आता कोण तुम्हाला मेकॅनिकल भेटणार नाही. तर ते बोलले हो ठीक आहे, पण आम्हाला तुम्ही पिण्यासाठी पाणी द्याल का? तर त्यांच्याकडे तो पाच लिटरचा जार असतो ना बिसलेरीचा, तो त्याने आणलेला सोबत आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला हा भरून द्या जार, आम्ही गाडीतच झोपतो, सकाळी मग गॅरेजमध्ये गॅरेजवाल्याला वगैरे बोलून मग गाडी दुरुस्त करता येईल म्हणून. आणि मग मी त्यांना तो पाच लिटरचा जार पाण्याची एक कळशी भरून त्याच्यामध्ये दिली आणि मग ते जाऊन त्या गाडीमध्ये झोपले. तसे मी पण आलो घरामध्ये आणि झोपलो. एक वीस पंचवीस मिनटं झाली असतील आणि अचानक ते दोघेही ओरड मारत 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 पुन्हा एकदा आमच्या घरी आले आणि जोरजोरात हाक मारू लागले, भाऊ भाऊ जरा उठा, भाऊ जरा उठा उठा. तर मी आता झोप मला नुकती ला लागत होती आणि मला ह्याने अचानक हाक मारला म्हणून पुन्हा जाग आली. मी धावत धावत बाहेर गेलो, म्हटलं काय झालं काय झालं? तर भाऊ तिथे त्या टेम्पोच्या मागून आमच्या आवाज येतो आहे की वाचवा वाचवा मला, या मी माझे पाय ह्याच्यातून सोडवा, मला जगायचं आहे, कोणीतरी धावा धावा असे आवाज येत आहेत म्हणून. तर मी त्यांना विचारलं असा आवाज कसा काय येणार, तुमच्या टेम्पोच्या मागे तरी कोण नाही आहे ना? ते म्हणते नाही, गाडी पूर्ण माल भरलेला आहे आणि ताडपत्रीने पूर्ण बांधलेली आहे आणि मागे तर कोण नाही आहे. तर ते म्हणायला लागले की दहा पंधरा मिनटं आम्ही हे सगळं अनुभवतो आहे, दहा पंधरा मिनटामध्ये पाच सहा वेळा तरी आम्हाला तिथून आजूबाजून आवाज येतो आहे की मा वाचवा वाचवा, मला बाहेर काढा, माझे पाय सोडवा म्हणून. आता ह्या सगळ्या गोष्टी माझ्या ध्यानात आल्या की त्या दिवशी जे ॲक्सिडेंट झालेलं आहे आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ज्या चालकाचा मृत्यू झाला आहे त्याचा आत्मा वगैरे तिथे कुठेतरी भटकत असणार आणि त्यामुळे ह्यांना हा भास होतो आहे. आणि आता ते सांगत होते की पंधरा वीस मिनटामध्ये चार पाच वेळा असंच झालं सेम. आणि म्हटलं एक माणूस खोटा बोलणार नाही, की ड्रायव्हर पण तेच सांगतो आहे आणि क्लीनर पण तेच सांगतो की मला पण आवाज आला, तो सांगतो मला पण आवाज आला, असं असं ओरडतो आहे माणूस म्हणून. तर मी म्हटलं तुम्ही एक काम करा, गाडी तिथेच असू दे, तुम्ही आमच्या अंगणावर येऊन झोपा, इथे मी तुम्हाला झोपण्यासाठी चटई वगैरे घालून देतो म्हणून. तर ते दोघेजणं ते म्हणाले ठीक आहे, पण आम्ही झोपतो पण गाडीला इकडे कोण काय हे करणार नाही. ते म्हणाले गाडीचे काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही इथे येऊन झोपा, गाडी तिथे असू देत, काही प्रॉब्लेम नाही, माल वगैरे भरला असता तर इथे कोण काही चोरी वगैरे होणार नाही म्हणून. आणि त्यानंतर मग ते दोघेही इथे येऊन झोपले. पण रात्रभर ते अंगणात झोपलेले, नंतर मी येऊन घरात झोपलो, पण अंगणात झोपल्यानंतर देखील ते सांगत होते की आम्हाला रात्रभर झोपले झोप लागली नाही, रात्रभर आम्हाला आम आमच्या कानामध्ये हाच आवाज येत होता की वाचवा वाचवा, मला बाहेर काढा, मला बाहेर काढा, माझे पाय याच्यातून सोडवा सोडवा, असं ते सकाळी आम्हाला सगळं सांगायला लागले. मग मी त्यांना चहा वगैरे दिला आणि त्यानंतर मग मी त्यांना झालेली स्टोरी सगळी सांगितली की या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आणि ॲक्सिडेंटमध्ये चालकाचा मृत्यू झाला, त्याचे पाय त्या दर्शनी भागामध्ये जो चेपलेला त्या पत्र्यामध्ये अडकलेला आणि त्याचा तिकडे मृत्यू झाला होता आणि त्या दिवसापासून हा प्रकार इथे होतो आहे म्हणून. मग त्यांच्या गो त्या गोष्टी सगळ्यानंतर त्यांच्या लक्षात आल्या. आता ते ड्रायव्हरच, त्यामुळे ते कंटिन्यू प्रवास करत असल्यामुळे ह्या घटना त्यांना थोडंफार माहीत असतात की अशा घटना होतात तेव्हा समजायचं की आसपास कुठेतरी ॲक्सिडेंट वगैरे अपघात वगैरे झालेला आहे आणि त्यामुळे हा त्रास होतो. तर ते म्हणायला लागले की आम्ही हेच रात्री विचार करत होतो की या ठिकाणी नक्कीच काहीतरी झालेलं आहे म्हणून हा आम्हाला आवाज येतो आहे. मग त्यानंतर मग त्यांनी गॅरेजवाल्याला बोलवलं, गॅरेजवाला आला, नंतर त्यांनी ती गाडी दुरुस्त केली आणि त्यानंतर मग ते निघून गेले. तर मित्रांनो, हा एक सत्य अनुभव मला अठरा वीस वर्षापूर्वी आला, तो मी तुम्हाला सांगितला आहे. कथा कशी वाटली ती कमेंट करून सांगा. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या. बरेच जण असे आहेत की कथा ऐकतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर माझी विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे अजून एक भयकथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. धन्यवाद.